Jalgaon Jamod तालुक्यातील वडशिंगी येथील जिल्हा परिषद हायस्कूलमध्ये पंधरा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून शाळेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. दरवर्षीच वडशिंगी येथील मूळ रहिवासी परंतु नोकरीनिमित्त छत्रपती संभाजीनगर येथे स्थायिक झालेले महादेव डांबरे हे आपल्या गावातील विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावे म्हणून विविध उपक्रमांचे आयोजन करीत असतात. या माध्यमातून ते स्थानिक जिल्हा परिषद शाळेतील दहावी तसेच शिष्यवृत्ती व नवोदय परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांना रोख पारितोषिक तसेच प्रशस्तीपत्र देऊन सन्मान करीत असतात. यावर्षी स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून मार्च दोन हजार चोवीस मध्ये घेण्यात आलेल्या इयत्ता दहावीच्या मंडळ परीक्षेमध्ये शाळेतील कुमारी अनुजा राम पाचपोर ही विद्यार्थिनी शाळेतून प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाल्यामुळे तिला उपस्थित मान्यवरांच्या हस्ते एकवीसशे रुपयांचे रोख पारितोषिक व सन्मान चिन्ह देण्यात आले. त्यासोबत कुमारी भाग्यश्री विजय सोनवणे हिला पंधराशे तर तिसऱ्या क्रमांकाने उत्तीर्ण होणाऱ्या कुमारी पायल गौतम गवई हिला अकराशे रुपयांचे रोख बक्षीस देऊन शाळेचे मुख्याध्यापक इंगळे, ग्रामपंचायत सदस्य गणेश डांबरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आलाय. याप्रसंगी सरपंच शीतल वानखडे, उपसरपंच दीपाली भगत, ग्रामसेवक साजन, पोलीस पाटील अनंत ठाकरे यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, जळगाव.